मराठवाड्यामध्ये हे मोठं संकट आलेलं आहे हा अतिवृष्टीमुळे घडलेल्या घटनेमुळे आमचा शेतकरी हा बाधित झालेला आहे ह्या महापुरामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान होत असताना अनेक शेतं वाहून गेलेली आहेत जमीन खडून गेलेली आहेत लोकांची गुरं गोठा सर्व नुकसान झालेलं आहे हा शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे आणि म्हणून ह्या सर्व शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका राज्य शासनाच्या माध्यमातून सन्मानिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजितदादा असतील जिल्ह्याचे पालकमंत्री असतील यांनी सर्व मंडळींनी मदतची घोषणा करून सुरुवात सुरुवात केलेली आहे दुर्दैवाने पुन्हा एकदा मोठा पाऊस पडला आणि पुन्हा एकदा महापूर आला यामध्ये अनेक नुकसान होत असताना शासनाच्या वतीने योग्य ती मदत दिली जात आहेच तर त्याच्या पलीकडे एक सामाजिक बांधिलकी वंदने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिकवण दिली आनंद साहेबांनी जी शिकवण दिली त्या पद्धतीनं आम्ही ऐंशी टक्के समाज वृष्टीक राजकारण करतो त्यातून आम्ही ही सामाजिक बांधिलकी जपतोय आणि आमचे शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मला स्वतः कोकणातून या ठिकाणी पाठवलेलं आहे एक मदतीचा हात द्यायचा आम्ही प्रयत्न करतो आहे आम्हाला जाणीव आहे ही मदत पुरेशी नाही आहे ही मदत नक्कीच अपुरी राहणार आहे पण तरी एक त्यांना खारीचा हात मदत करावी ही भूमिका आम्ही घेतलेली आहे आम्ही कालपासून या संपूर्ण जिल्ह्या दौऱ्यामध्ये आहोत कालसुद्धा माननीय जिल्हाधिकारी घुगे मॅडमची आम्ही भेट घेतली शेतकऱ्यांच्या नुकसानीबद्दल विमा कंपनीबद्दल अनेक समस्या त्यांच्यासमोर मांडल्या आज आम्ही या ठिकाणी आलो आल्यानंतर इथली पुलाची अवस्था तिथले असलेली परिस्थिती ही सर्व कथन केलेली आहे मला नक्की विश्वास आहे की असणारे पंचनामे असणाऱ्या त्या गोष्टी ताबडतोब मिळणार नाही आहेत पण त्यासंबंधीचा योग्य तो पंचनामा अहवाल त्यातून तातडीने पुढील काही काळामध्ये याची तरतूद होईल अशा तरी त्यांची भूमिका आहे आज या ठिकाणी आम्ही एकनाथ शिंदेसाहेब नेतृत्वाखाली असल्या कुटुंबांना मदत करण्याची भूमिका आम्ही ठिकाणी घेतली आता अडचणी असू शकतो काही त्रुटी असू शकतो आम्ही नाकारत नाही आहे संदर्भात त्रुटी अडचणी नजरेमध्ये आपण आणून दिल्या तु� आपल्या माध्यमातून लोकांनी आणून दिलं तर आमचे सर्व हे लोकप्रतिनिधी पदाधिकारी जे जे कुठल्याही पक्षाचे असू दे संस्थेचे असूते ही सर्व मंडळी संबंधीचा योग्य ती माहिती जसं जसं जिल्हाधिकारींकडे दिलं जाईल आता येता येता आम्ही जळकोटला होतो ते ठिकाणी आम्ही उपजिल्हाधिकारी तहसीलदार जो जो भेटतो त्यांच्याशी आमचा संवाद चालू आहे जसं माहिती येईल तसं तरी आता इथं मला वाटतं विषय मांडला याचा नरेगाचा आता संबंधित मंत्री भरत गोपाले साहेब आहेत त्यांच्याशी आम्ही संवाद साधतो जे जे मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून मदतपणाची भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि पालकमंत्री आज जे इथं शिवेंद्रराजे भोसले लातूरला आहेत त्या धाराशिवला प्रताप सरनगे ह्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही मदतपणाची भूमिका घेतलेली आहे चर्चा झाली या बाबतीमध्ये शेतमजूर राहायला कुठे आहे शब्द दोनशे किलोमीटर तर नाही आहे शेतमजूर राहणार त्या भारत परिसरातला अशी मला माहिती मिळाली तर त्यालाही मदत दिली जाते मदत दिली जाणार विश्वास ठेवण्याचा निर्णय याआधी अनेकदा झालेला आहे कर्जमुक्तीबद्दल जो काय निर्णय पुढचा तुम्हाला अभिप्रेत आहे तो त्या त्या टप्प्यामध्ये होईल आज माझं एक स... कार्यकर्ता म्हणून मी इथं आलेला आहे तुमच्या भावना आमच्या नेत्यांपर्यंत पोहोचवणं आणि सरकारमधून काम करून घेणं हे माझं जे जे आहे त्याच्या तरतुदी होणार